हॅलो, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि नवीन वर्षासाठी तुम्ही काय काय संकल्प केले ते मला कमेंटद्वारे नक्की शेअर करा. आणि नवीन वर्षासाठी मी देखील काही संकल्प केलेले आहेत, तर तेच आज आपण व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर पहिला संकल्प मी हा केलेला आहे की बी मोर क्रिएटिव्ह, आणखी जास्ती क्रिएटिव्ह होण्याचा मी प्रयत्न करणार आहे या नवीन वर्षामध्ये. कारण मी रिसेंटली काम्या जानी जे कर्ली टेल्स म्हणून चॅनल आहे यूट्यूबला, त्यांचा एक रिसेंटली व्हिडिओ बघितला. एका बातमीवाल्यांना त्या इंटरव्ह्यू देत होत्या, तर त्यांनी असं म्हटलं की मी सतत म्हणे रात्री पण माझ्या डोक्यामध्ये कॉन्टेंट चालू असतं म्हणे की मी म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय बोलणार, माझी स्क्रिप्ट काय असणार याविषयी म्हणे मी रात्री कधी पण म्हणजे रात्रीचं माझ्या डोक्यात तेच विचार चालू असतात म्हणे. मी रात्री 2-3 किती वाजता स्क्रिप्ट लिहिते, म्हणजे एवढं क्रिएटिव्ह असण्याचं वेड तिला आहे. तर मी म्हटलं आपण पण प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. म्हणजे इन्स्पिरेशन मिळाली मला तिच्या व्हिडिओतून एक. तर हा एक संकल्प मी केला आहे की मी जास्त अजून क्रिएटिव्ह माझ्या व्हिडिओमध्ये क्रिएटिव्ह करण्याचा प्रयत्न करणार आहे. दुसरा संकल्प माझा हा असणार आहे की लव मायसेल्फ, मला स्वतःशी प्रेम करायचं आहे. <laughs> जास्तीत जास्त पाणी प्यायचे, जास्तीत जास्त हेल्दी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे, जास्तीत जास्त हेल्दी खाण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि toxic people avoid <laughs> toxic people totally. Toxic people म्हणजे असे काही लोक असतात तुमच्या आयुष्यात ज्यांना तुमच्याशी कवडीचंही घेणं देणं नसतं, पण ते असं दाखवतात की आहे तुम्ही आहे म्हणजे त्यांच्या आयुष्यात. तर असे लोक तुमचे काहीच कामाचे नसतात. <laughs> म्हणजे जे वरून वरून दाखवतात की हां आहे आम्ही तुमचे नातेवाईक, पण मनात दुसरंच काहीतरी शिजत असतं त्यांच्या. तर असे लोक आपल्या काहीच कामाचे नाही. जे पण तुमच्या अवतीभोवती असे टॉक्सिक पीपल असतात ना, त्यांनी तुमचे विचार आणि तुम्हीही असं कुंजून जाता. काहीच गरज नाही अशा लोकांची, त्यांना अवॉइड करत चला. <laughs> एकदम टॉक्सिक पीपलला अवॉइड करत चला आणि स्वतःशी प्रेम करा.
स्वतःशी ज्यावेळेस तुम्ही प्रेम करायला लागता ना, त्यावेळेस टॉक्सिक पीपल आपोआप त्यांना त्यांना हेच पाहिजे असतं की तुम्ही त्यांच्या याच्यावर हावी होऊन म्हणजे नाराज होऊन जाणं. तर तसं न करता ते पीपल टोटली अवॉइड करायचे आणि हेल्दी राहण्याचा प्रयत्न करायचा. म्हणूनच आपला दुसरा संकल्प राहणार आहे की लव मायसेल्फ, मला माझ्या स्वतःशीच प्रेम करायचं आहे. आणि तिसरा संकल्प मी केलेला आहे की रीडिंग, खूप रीडिंग बुक जे आहे ना खूप वाचणार आहे. <laughs> रीडिंग बुक असणार आहे आपला तिसरा संकल्प. कारण मी मागच्या वर्षी पण माझ्या स्वतःशीच मी प्रत्येक वर्षी संकल्प करत असते आणि त्याचा आढावाही घेते वर्षाच्या शेवटी की मी कोणते कोणते संकल्प पूर्ण केले. तर मी बुक वाचण्याचे एक संकल्प केला होता मागच्या वर्षी. <laughs> तर त्याच्यापैकी मी वाचलेत बरेचसे पुस्तकं, काही अजून वाचायची राहिली आहे आणि जे वाचणं नाही झाली आहे ती ऑडिओ बुक मार्फत आहे ना मी, कारण मी 5ला उठते, यांचा टिफिन असतो सकाळी 5ला लवकर उठावं लागतं. तर मग मी काय करते, ऑडिओ बुक लावून देते सकाळी सकाळी आणि ऑडिओ बुक <laughs> ऐकत असते. मला इकिगाई ऑडिओ बुक खूप आवडतं, खूप छान आहे, खूप छान ती असं म्हणजे आपण घर टायडिंग अप कसं ठेवू शकतो त्याच्याविषयी तिने खूप छान सांगितलेलं आहे. आणि अजून एक संकल्प आपला हा राहणार आहे की छोट्या छोट्या थिंगमध्ये आनंद शोधायचा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये नेचरशी कनेक्ट राहायचं. छोट्या जे पण छोट्याल्या गोष्टी असेल, फक्त मोठ्याल्या गोष्टी केल्याने काही आनंद भेटत नाही. आपण आपल्या आयुष्यात ज्या पण छोट्या छोट्या गोष्टी करतो ना त्यांनी पण आपल्याला आनंद भेटत असतो. आणि आणखी एक महत्त्वाचा संकल्प मला सांगू असं वाटतो की मोर ऑर्गनाईज, स्वतःला मोर <laughs> ऑर्गनाईज करायचे. जितकं व्यवस्थित स्वतःला ठेवता येईल तितकं व्यवस्थित ठेवायचे. आणि घर वगैरे डेली बेसिसवर एकदम स्वच्छ किंवा ऑर्गनाईज राहण्यासाठी मी काय काय करते त्याच्यावर मी पुढच्या व्हिडिओ घेऊन येणारच आहे. <laughs> तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच मी कशी माझ्या घराची स्वच्छता ठेवत असते ते. आणि आणखी एक महत्त्वाचा संकल्प, try to be more special. <laughs> तुमच्या स्वतःला स्पेशल फील करवा की कोणी ही गोष्ट करते म्हणून आपण करायची नाही. आपण कोणाच्याच मागं पडायची गरज नसते, आपण आपलं स्वतःचं आयुष्य एन्जॉय करायचं. <laughs> काही लोक आजकाल स्टेटसच्या खूप मागं लागले, स्टेटसमध्ये कोणी दाखवतोय की त्याने इतक्याची कार घेतली, तितक्याची कार घेतली, 5 स्टारला जाते, 3 स्टारला जाते, <laughs> पण त्याच्या मनात काय शिजत असतं नाही त्यालाच माहीत असतं.
म्हणजे <laughs> आयफोन दाखवतोय स्टेटसला, तो आयफोन अजून 4-5 EMI भरणं झाले की बँकेवाले घेऊन जातात. <laughs> असं काही असतं. आणि गाडीचं पण तसंच असतं. आजकाल 1-1 लाखात पण गाड्या मिळत आहे सेकंड हँड, आणि ती गाडी दुसऱ्यांची पण असू शकते किंवा त्याची असून तो सुद्धा हप्ते भरून भरून परेशान झालेला असतो. त्याच्यामुळं कोणाचंच स्टेटस मी तर आजकाल कोणाचंच बघत नाही. पहिली गोष्ट तर मी तुम्हाला सांगते, स्टेटस बघून नुसता मला टाइमपास वाटतो. मी अजिबात स्टेटस बघत नाही. आणि बघितलं तरी हा हा प्रॉब्लेम असतो. <laughs> राज ठाकरेंनी एका भाषणात चांगलं सांगितलं की ते कुठंतरी जेवायला गेले ते म्हणे, त्यांचा मित्र लगेच फोटो <laughs> घेऊ लागला, तर ते हसायला लागले म्हणजे की कशासाठी म्हणे फोटो आणि हे सगळं. म्हणजे आजकाल काय झालंय लोकांना काय माहिती, साधा पापड जरी बोलवला फोटो, एखादं ज्यूस जरी पिलं फोटो. <laughs> काय ते लॉजिक आहे हे सगळं टाकण्यामागं मला काही समजत नाही. तर हेच मला सांगायचे की ते जे दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करत असतात तर त्याच्यावर हे होऊन जाऊ नका, कारण कुठंतरी अशी लाईफस्टाईल दाखवणारे स्वतः पण आतनं खूप परेशान असतात. प्रत्येकाची लाईफ वेगळी असते, प्रत्येकाची सनशाईन वेगळी असते. त्याच्यामुळं काही असं स्ट्रेस घेण्याची किंवा असं काही म्हणजे कम्पॅरिझन करण्याची गरजच नाही. तुम्ही स्पेशल आहात, तुम्ही <laughs> स्वतःला स्पेशल फील करून घेत राहा. आणि हेच नवीन वर्षाचे संकल्प जे मी तुम्हाला सांगितले. आणि फिरत राहा, <laughs> कारण फिरण्याचं पण एक वय असतं. मी म्हणजे आता तुमचं वय झालंय समज, तर मग तुम्हाला चालताना पण थकवा लागेल ना कुठं फिरणार तर. आणि एक हे येतं की आजी आजोबाला आता काय फिरायची गरज आहे असं पण <laughs> एक येतं. त्याच्यामुळे फिरण्याचं पण एक वय असतं. फिरून घ्या, <laughs> जेवढे पण ठिकाण तुम्हाला एक्सप्लोअर करता येतील तेवढे करा, फिरून घ्या, लाईफ एन्जॉय करा. बस एवढंच सांगायचं होतं. नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि नवीन वर्ष तुमचं कसं गेलं हे मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. कमेंट करा. <laughs> व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. Bye bye.
We've been waiting for so long. We've been waiting for this time to begin. We ain't getting any older.